नमस्कार मित्रांनो, आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आल्या होत्या की यावर्षी जे कांदा पीक आहे, कांदा पिकावर अनेक जे रोग आहेत, बुरशीजन्य रोग आहेत, त्यासोबतच मित्रांनो एक थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणात एक प्रॉब्लेम आहे. त्यामुळे यावर्षी ज्या प्रमाणात कांद्याची लागवड झालेली आहे, रेकॉर्ड ब्रेक लागवड झाली असली तरीही तेवढं उत्पादन येणे हे कठीण आहे. त्यामुळेच येणाऱ्या काळात म्हणजे मार्च महिन्यात आणि एप्रिल महिन्यात कांदा बाजारभाव हे टिकून राहू शकतात. तर मित्रांनो आपण त्या अनुषंगानेच आज मित्रांनो आपण कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. शेतकऱ्यांचा कांद्याच्या पाहणीकरिता आपण आलेलो आहोत. आणि मित्रांनो खरोखरच यावर्षी कांदा पिकावर अनेक बुरशीजन्य रोग आणि त्यासोबतच जे थ्रिप्स आहेत याचाही मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव हा झालेला आहे. मित्रांनो मी ज्या कांदा प्लॉटमध्ये आहोत, तुम्ही मित्रांनो तो कांदा बघू शकता. पूर्णपणे याच्यामध्ये रसशोषक किटीचा जो अटॅक आहे हा झालेला आहे आणि याची पात ही मित्रांनो अशी जी वेडी वाकडी आहे हे आपल्याला झालेली दिसून येत आहे. दाखव समोर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या कांद्याची परिस्थिती आणि ही मित्रांनो अशी झालेली आहे. आणि या कांद्याच्या गाभ्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता असे मोठ्या प्रमाणात या थ्रिप्सचा मित्रांनो जो प्रादुर्भाव आहे हा झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो यावर्षी जरी कांद्याची लागवड ही रेकॉर्ड ब्रेक असली तरीही जे कांद्याचं उत्पादन आहे हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात होण्याची जी आशा आहे ही मित्रांनो कमी आहे. म्हणून मित्रांनो येणारा जो मार्च महिना आहे यावर्षी आपण जे पहिले व्हिडिओ काढले याच्यामध्ये सांगितलेलं आहे की यावर्षी कांद्याची लागवड ही उशिरा झालेली आहे. कारण सुरुवातीला शेतकऱ्यांनी जे रोप टाकले त्या रोपांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पुन्हा रोप हे टाकावे लागले आणि आता डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या कांद्याची लागवड केली. आता मित्रांनो यावर्षी जर आपण बघितलं तर थोडं जे ऊन आहे हे मित्रांनो लवकर तापायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज जवळपास मित्रांनो 7 फेब्रुवारी आहे आणि चांगल्या प्रमाणात ऊन हे मित्रांनो मागच्या काही 5 ते 6 दिवसांपासून तापत आहे. आणि मित्रांनो या उन्हामुळे आपलं जे कांदा पीक आहे या कांदा पिकावर या रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव हा वाढत आहे. आणि मित्रांनो जो येणारा आता जो महिना आहे मार्च महिना आहे मित्रांनो, एप्रिल महिना आहे, या महिन्यांमध्ये अधिकही या जे हे रसशोषक कीटक आहेत ज्यामध्ये मित्रांनो मुख्यत्वे करून थ्रिप्स आहेत याचा प्रादुर्भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच मित्रांनो शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे आणि शेतकऱ्यांनी ज्या कमेंट्स केल्या ह्या बरोबर आहेत. यावर्षी जे कांद्याचं उत्पादन आहे हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो एकरी जे उत्पादन आहे हे घटण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं यावर्षी जरीही कांद्याची लागवड जास्त झाली असली तरी जे उत्पादन आहे हे मित्रांनो बॅलन्स राहण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, यावरून एवढंच हे मित्रांनो स्पष्ट होते की फेब्रुवारी महिन्यात तर कांदा बाजार भाव हे पडण्याची शक्यता आता कमी राहील आणि मार्च महिन्यातही मित्रांनो 15-16 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना जे बाजारभाव आहेत हे मित्रांनो मिळून जातील. आणि मित्रांनो, जे एप्रिल महिन्याचं गणित आहे, आता एप्रिल महिन्यात मित्रांनो खरोखरच आता किती कांदा उत्पादन होते हे आपल्याला जवळपास मित्रांनो एप्रिल महिन्यात हे कळून चुकणार आहे. म्हणूनच मित्रांनो, या उत्पादनावरच एप्रिल महिन्याच्या कांदा बाजारभावाचा अंदाज हा मित्रांनो वर्तवला जाणार आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? तुमच्याही भागात कांदा पिकावर थ्रिपचा प्रादुर्भाव हा झालेला आहे का आणि किती प्रमाणात थ्रिपचा प्रादुर्भाव आहे? कारण मित्रांनो, तुम्ही जो हा प्लॉट बघू शकता याच्यावर मोठ्या प्रमाणात या थ्रिपचा प्रादुर्भाव हा झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ही पाल वेडीवाकडी झालेली आहे आणि याचा जर लवकर बंदोबस्त हा केला नाही तर येणाऱ्या काळात याच्यावर अनेक बुरशीजन्य रोगही येऊ शकतात आणि त्यामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे होऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.